लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मद्यविक्रीत अनैसर्गिक वाढ झाल्याचे आढळून आल्याने बार्शी येथील एस पी वाईन्स या वाईन शॉपचा परवाना जिल्हाधिकारी सोलापूर यांनी निलंबित केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्ह्यातील सर्व वाईन शॉप, देशी दारू दुकाने, परमिट रूम व बिअर शॉपी यांच्याकडून दैनंदिन दारू विक्रीचा अहवाल मागवण्यात येतो. त्या अनुषंगाने जिल्हाभरातील दारू दुकानांकडून प्राप्त झालेल्या दारू विक्रीच्या आकड्यांची तपासणी केली असता बार्शी येथील चंद्रकांत रमाकांत पिसे यांच्या नावे असलेल्या S P wines F L tone क्रमांक अडोतीस या वाईन शॉपमधून सतरा मार्च रोजी मद्य विक्रीत अनैसर्गिक वाढ झाल्याचे आढळून आल्याने निरीक्षक ब विभाग नंदकुमार जाधव यांनी या दुकानात एकोणीस मार्च रोजी पडताळणी केली असता हिशोब नोंदवहीत मद्यविक्रीचा ताळमेळ न जुळणे तसेच मद्यविक्री जास्त असणे आदी विसंगती आढळून आल्याने सदर परवान्याविरुद्ध मुंबई विदेशी दारू नियम एकोणीसशे त्रेपन्न अन्वये नियमभंग प्रकरण नोंदवण्यात आले. या प्रकरणात जिल्हाधिकारी सोलापूर कुमार आशीर्वाद यांनी महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास व लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार प्रदान केलेल्या अधिकारानुसार बावीस मार्चच्या आदेशान्वये एस पी वाईन्स या दुकानाचे व्यवहार सतरा दिवसांकरता निलंबित केले. त्या अनुषंगाने दुय्यम निरीक्षक सुखदेव सीद यांनी बावीस मार्च रोजी सदर वाईन शॉपला सील ठोकले आहे.